कामगारांची असलेला वाद आणि दिवाळीमध्ये मालकाने पगार कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन हंबर्डीकर याने बस पेटवून दिल्याची घटना बुधवारी सकाळी हिंजवडी येथे घडली यामध्ये चार जणांचा होरपळून मृत्यू झाला चालकाने कट रचून हा गुन्हा केल्याचे पोलीस तपासामध्ये उघडकीस आले आहे आरोपीने कंपनीतून आदल्या दिवशी बेन्झिन नावाचे केमिकल गाडीत आणून ठेवले तसेच टोनर पुसण्यासाठी लागणाऱ्या चिंद्याही त्याने गाडीत ठेवल्या चिंजवडीजवळ आल्यावर त्याने काळीपेटीची काडी पेटून चिंध्या पेटवल्या आणि केमिकलमुळे बसमध्ये आगीचा भडका उडाल्याचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आरोपीने ही गुन्ह्याची कबुली दिली आहे पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये काल फेज वनमध्ये मध्ये जो टेम्पो ट्रॅव्हलर व्ह्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर या गाडीला अचानक आग लागली होती आणि मोठ्या प्रमाणावर आग लागून त्यामध्ये चार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता काही लोक जखमी होते त्या ॲक्सिडेंटल डेथचा उलगडा हिंदवडी पोलीस स्टेशनने केलेला आहे यामध्ये गाडीचा जो चालक आहे जनार्दन हंबर्डीकर वय चोपन्न वर्षे यांनी घातपात रचून केमिकल बेन्झिन सोल्युशन आपल्या त्याच कंपनीतून आणून एक लिटर बेंझिन सोल्युशन स्वतःच्या ड्रायविंग सीटच्या खाली ठेवलं होतं आणि त्याच्या खाली कापडाच्या चिंद्या ज्या कंपनीत त्या प्रिंटिंग कंपनीत वापरल्या जातात त्या चिंद्या ठेवल्या होत्या आणि बनाव करून प्लॅन करून आगपेटी लावून त्याने तो ब्लास्ट घडवून आणलेला आहे ज्या ब्लास्टमध्ये चार लोकं हे मयत झालेले आहे यामध्ये गुन्हा दाखल करायचं प्रक्रिया सुरू आहे आरोपी मेडिकल कस्टडीमध्ये आहे तो इंजर्ड आहे त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया आम्ही करत आहोत आणि पुढील तपास हिंदुडी पोलीस करत आहोत यामध्ये व्हेकल इन्स्पेक्शन केल्यानंतर त्या ठिकाणी आम्हाला खाली आगपेटी आणि काही जळालेले वस्तू मिळाले काही एक्झिबिट्स फॉरेन्सिकला मिळाले आरटीओच्या इन्स्पेक्शन मध्ये कुठेही शॉर्ट सर्किट बद्दल त्यांच्याकडून पुष्टी झाली नाही किंवा गाडीचे जे पार्ट्स असतात त्याबद्दल फर्दर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आणि मध्ये आम्ही ज्यावेळेस तपास केला आणि इतर विटनेसेस व्हेरीफाय केले त्यावेळेस कळलं के की कंपनीमध्ये चालकाचा इतर जे एम्प्लॉईज आहे जे बसमधून तो घेऊन जात होता रोज त्यांचे वाद होते दिवाळीमध्ये याचा पगार दिला गेला नव्हता तसेच याला ड्रायव्हिंग व्यतिरिक्त इतर मजुरीची कामं दिली जातात या बाबतीत या चालकाचा यांच्यावर रोष होता या सगळ्या सगळ्या टेस्टिमोनीवरून फर्दर इंट्रोगेशन मध्ये आम्हाला माहिती मिळाली आणि आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे सगळ्यांना हे तपास सुरू आहे आता त्यामुळे त्याचा प्राथमिक तीन ते चार लोकांवर जास्तीचा राग होता आता फर्दर इंट्रोगेशन मध्ये ही बाब निश्चित होईल त्यांचावलेले आहेत मागे बसलेले जे चार आहेत त्यांचा मृत्यू झाला नाही ते अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे जशी इन्व्हेस्टिगेशन प्रोग्रेस होईल आणि आम्हाला फर्दर रिपोर्ट्स येतील त्याच्यामध्ये आम्ही ते क्लिअर करू शकतो या सगळ्या घटनेला त्याच्या डोक्यात या घटनेला त्यांनी हातपेटी जी आहे ती वारजेला स्वतःच्या घराच्या बाजूला एक पांढपुरी आहे तिथून विकत घेतली होती त्यानंतर पुणे शहरामधून हिंजवडीमध्ये आल्यानंतर फेज वनला जे तमन्ना सर्कल आहे त्यानंतर कंपनीच्या अलीकडे त्याचं त्याचं म्हणण्यानुसार त्याचा जो रोष होता तो असा होता की कंपनीच्या जवळ कंपनीत किंवा कंपनीच्या जवळ सदर घातपाताचं गुन्ह्याचं कृत्य करायचं आहे आणि फेज वनमध्ये आल्यानंतर जिथं उतार आहे जिथं त्यांनी उडी मारल्यानंतर गाडी सरळ जाईल आणि वन वे आहे असं त्यांनी टोपोग्राफी बघितली आणि फेज वनच्या सर्कल नंतर उतराकडे सिस्टीम कडे जाताना त्या ठिकाणी हे त्यांनी गुन्हा केलेला आहे प्लॅनिंग बाबत अजून सखोल आमच्याकडे इन्फॉर्मेशन नाही आहे इंट्रोगेशन मध्ये आम्हाला ते समजेल सर कोण त्या सांगा की दिवाळीमध्ये त्याला पैसे बोनस दिला गेलं नव्हतं हाही राग होता म्हणजे ओनरचा राग होता किंवा काय म्हणजे कोणत्या रागात नाही याचं नाही ओनर बद्दल राग बाबत अजून निश्चित असं काही समजलेलं नाही आहे प्राईम ऑफिसी हे जे लोक तो जो रोज घेऊन जात होता त्या जा, आरोपीच जनार्दन अंबरकर यांचे डिस्प्य होते हे आम्हाला प्रायमरीली समजलेलं आहे आणि पगार जो पेंडिंग होता याबाबत आता फर्दर इन्व्हेस्टिगेशन आम्ही कंपनीच्या टीमकडून अकाउंट ब्रांच कडून करू आता हा जो ज्यांना आहे का कोणीगारी किंवा काय नाही याची पार्श्वभूमी नाही आहे काय सध्या तरी आम्हाला काय असं दिसून आलं ते व्हेरीफाय करून ते नाही सांगितलं तर त्यांनी अचानक ब्रेक ब्रेक करून गाडी जी थांबवली आणि कटक नागपेटी टाकली आगीचा पहिला भडका उडाल्यानंतर कॅवच तयार झाला आणि मग ही पुढची घटना सगळी झालेली आहे आणि त्यांच्या प्रकृतीबद्दल काय माहिती आहे आणखी काही सिरियस होते अशी काल माहिती सहा लोक काल रुबी हॉस्पिटलला ऍडमिट होते एक अत्यवस्थ होता डीप इंजुरीज ज्याला होते ते सूर्य हॉस्पिटलला आहे आणि सर्व सेफ आहेत अंडर ट्रीटमेंट आहे जॉब्स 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 अंबड नाशिक मधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलीमार्केटिंग एक्झिक्युटिव्ह साठी जागा फिमेल दोन जागा अनुभव एक ते तीन वर्ष चांगले कम्युनिकेशन स्किल्स भाषा ज्ञान मराठी हिंदी इंग्लिश कॉम्प्युटर व वा इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक पेमेंट पंधरा हजार ते तीस हजार क्षमता व अनुभवानुसार तुमचा बायोडेटा सी या नंबरवर पाठवा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा